Mayra, काय करतेस ग तू?
काम करते.
काम करते? ओ, काय आहे तुझ्याकडे?
भाजी.
भाजी आहे. हे तर वटाणा आहे.
हा, नाही ना, वाटाणा बटन वाटाणाचं नाव आहे भाजी.
वटाणाचं नाव भाजी आहे. बर बर बर. कशी करते ग तू, काढते भाजी? मला काही कळतच नाही मायरा. मी करू का ग तुला हेल्प?
ना.
तू एकटीच काम करते?
हा.
बर. तू संध्याकाळी भाजी करणार आहे याची?
हा.
कुणासाठी?
मम्मा आणि डॅडीसाठी.
ओ, मम्मा आणि डॅडीसाठी. कशी करतात ग मायरा याची भाजी?
तोडून मग याच्यामध्ये भाजी टाकतात, मग भाजी होतात.
ओ, मग भाजी होतात. बरं, भाजीसोबत काय करणार आहे अजून?
हा, पहिले तिखट टाकणार नाही, मग भाजी करणार नाही मी.
बर.
मी तर तू नको बनवू, मी बनवते तुझ्यासाठी भाजी.
माझ्यासाठी बनवते?
हा.
अरे वा.
तू नको बनवू, मी बनवते.
मी नाही बनवत हा.
तू छोटी आहे, तू नको बनवू.
मी छोटी आहे का? बर बर. तू घरातले सगळेच कामं करणार का मायरा? काय काय करणार तू?
मी तर काम करणार नाही, भाजी करणार नाही, मग करीत येणार नाही भाजी.
बर. आता ही शेंग तू कशी सोलणार मला दाखव बरं.
अशी.
कसं ग तुला काढता येतं मायरा?
असं.
तुझा हात दुखत नाही?
नाही.
बघू बरं कशी काढते तू. अरे बापरे. ओ my God, तू काढलीस. हार्डवर्क करते ग तू खूप. अरे वा, खूप छान.
हं.